तुम्ही एक अभंग आयकला असं अभंग बी आवड आमक वृक्षवल्ली सोयरे वनचरे ते अभंग कदाचित ते झाड कोणी कापलं पण त्याने ऐकू न आमच्या हिंदू धर्मात वटवृक्षाचं महत्व आसा असा हे खबर असा कारण यदे वडले दोनशे वर्षा पहिली झाड मारप आणि ते म्हणतात आमच्या हातून म्हणतात की रातची झाडा मारिनात हिंदूच्या धर्मात अशा वेळात रातचे झाड मारप कितलेशे शंभरांनी घोटेरा आशिली बारीक बारीक पक्षी आशिल पक्षीची लहान किलां आशिली जन्म येऊ तांचे हे आशिले थं म्हणजे असे तुम्ही जे वनचर जे आशिल्ले हांकां तुम्ही दुखयल्यात हजो परिणाम सरकाराक कळटलो कारण दुस, दुसरो वटवृक्ष मारला फाटल्या दोन महिन्यात दक्षिण गोयात केटीसी बसस्टँडाकडे त्यांना त्यांची पब्लीक मिटिंग आहे म्हणून सांगून विकसित भारत वडील वटवृक्ष मारलो आणि आता उत्तरेन मारलो दक्षिण गोय उत्तर गोयर किती जातले हे तुम्हाला येणाऱ्या कळटलं म्हणजे तुमचे म्हणणे आता हे जे दोन सीट तुमचे आता डिक्लेअर झालेले आता तुमक हे तुम्ही सरकारक उत्तर देतात की तुमचा पराभव निश्चित आला विनाशकाले विपृत बुद्धी जणटे त्यांनी किंवा राखून दौरले ते झाड वॉटरवृक्ष म्हणजे वडाचे वडा पुनव जाता किती करतात बैलां करतात वडा पुनवेपासून हे कळपासून आज वडाचे झाड म्हणतात ते निश्चित खं उरले असत सो राखून दी फायस्टॉर हॉटेल असतात तुम्ही वचून पळयात वडाचे झाड सुद्धा त्यांच्या राखून दल्ला भीत कियाक दौरात त्याला महत्व दिस इज हायली कंडमेबल की त्यांच्या ते झाड जे मारलं म्हणजे हातून एनवायरमेंट हे कितलो सरकार सेन्सिटीव असा बदल हेही कळतं इट्स नॉट ओन्ली अबाउट एनवायरमेंट अबाउट अवर ट्रेडिशन अवर बिलीव एका वडल्यान रामराज्य म्हणप आणि दुसऱ्या रावणांचे कृत्य करप हे बरोबर न्ही आणि फाटल्या दोन महिन्यात दोन मारले एक केटीसी बसस्टँडा भायर त्यांच्या रॅली खातीर म्हणून सेक्युरिटी रिझन्स देऊन आणि आता दुसरे हे पणजे स्मार्ट सिटीच्या नाव हजे वटवृक्ष हात लावप किती हें तांकां निषेधच पळून कांय महिन्या भितर येते जून म्हणल्यार